मी आता पाय हात जोडले की भाई या माणसं पुढं पार कामराचा नंबर झाला आहे त्याला तेवढाच उद्योग झाला आहे बाई काय करावं काय नाही काम पडलं मामूर मामोर गायींचं शेणखोर काढायचं आहे मला ते सारखं उठलं का मला वडीत नेतं मध्ये उठलं का मला वडीत नेतं मध्ये हां ए गदरी ए पुढे येऊ

ये मी काही काय मधी नाही नाही म्हणा माझ्या सारखं काय तेवढाच उद्योग झाला काय दहा मिनटं नाही झाली अजून डोकं बी का आवठे काय चालला नाही मला काम करू द्या का का था ना नाही काय नाही करायचं अगा बी काय ऐक ना काय अगं आपलं नवीन झालं चाललं तुमचं झालं नवीन लग्न झालं नवीन लग्न मी तर म्हणायला ऐक याच्याकरता पहिली तुमच्या जवळ राहिले नाही म्हणजे मग पार डिल्ली करून तुली त्याच्यामुळे याच गोष्टीला बाई तकली तुम्ही का आता मला का काय मला नाही जमणार सारखं तेच काय सकाळचं तेच संध्याकाळचं ते दुपारच ते टाइम टेबलच नाही राहिलं तुम्हाला अजून दहा मिनिट नाही झाली नाही बाई माहिती नाही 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 बिलगायला काम ओम जाणार सारखं चालन सारखं चाल पार तुम्ही मा देईल देड मोडून टाकला ना कवर सारखं चालच मी आतरून टाकून काल आतरून टाकीत मग कमरा नंबर झाला ढिल्ल झाले पार कांबार चल तुम्हाला गरज आहे दवाखान्यात जायची तुम्ही जा पहिले माल काय झालं काय करू बाई या माणसाला चालला माणसं ना तिकडे मा... माणसं उभी समोर पहिले बाई पालाय ना अशीच नाही नाही मरायची मग पण जा तिला के कामच केलं तिचं म्हणजे हा मग तुम्ही काय मला मारणार आहे ते सांग तिसरा तिसऱ्या करायची पाळी आली तरी बाई चाल बिडे का तुम्ही

काय कराव तिला कोळीत मध्ये नाही मारता का मग तुला पूजा करू चावली तुला सांगितलं ऐकत कावर नाही ऐकत कावर नाही कामावरून मारता खाईन मी या गोष्टीवरून कोण मार हे ना इकडे बैल बैल आणखी होते शिपायचं ना आता

याना का माराची पद्धतिका निस्त बाईकवरली मी बाई याला बोलालस नाही थोडं भी मारली पहिली भी अशी मार खाऊनच गेली मग तिचे भी असं डाका टाकलं होतं तुम्हाला काय वाटतं का नाही बाईक गैर नस तर पडले का ये शेजारीन कोणय आपल्याला आता असे हं काय दिवस बायना रात्र बायना कुठल बाईक माराल मग काय मारणार नाही ती जर येत नाही मध्ये मग तिला काय करायचं म्हणजे तिला म्हटलं gara चल अउ रात्रीगा दिवसाही लोकं पाहू राहे ना हं आम्ही गावराव आम्ही काय करू देऊ साखरूनच रात्री करू अरे मागच्या वेळेस पोलीस म्हणजे काय आता दहा मिनिटं नाही झाले अजून हा ना येणी पार तुम्हाला सांगते मला आजारी करून ठुले हो तुम्हाला सांगते तुम्ही ना लग्नच नसतं करायचं भाव्या संग तिची पहिली बाईक वाचीच पळून गेली हे नुसता मारायचं तिला काहीच काम नव्हतं करून देत नाही करायला नाही म्हणते आता शेनपूर पडेल एवढं तुमच्या सारखं येऊन थुकणार नाही का अहो मी करू राहिले अजून दहा मिनिटं नाही झाले मला सांगायला लाज वाटत परत चाल मध्ये माय बापाने देईल तो कॉटवा का तो सुद्धा या माणसानं मोडून टाकला आता खाली आतरून करायचं पार तुम्हाला सांगेल तव्यावानी किने पडले मारकामार माल झाले मागची बी मार खाऊन अशीच गेली आणि लोक आपल्याला येऊन विचारतात तुम्ही शेजारी तुम्हाला काय दिसत नाही का, का। म्हणतो का।, का।, का माई बायकू माई बायकोय आपल्याला कोंबडा कोंबडीचा खेळ शेजारी ती तुझी बायको नीट बोल जरा माग उभारून बोल जरा आम्हाला त्रास तुमचं तुमचा शेजारी का तमाशा येऊ

पटत नाही बाबरा तुम्हाला आपलंच आपल्याला विचारतात तुमचं पावड तुम्ही काय करता ते आपलंच पावडं आणलं त्याने पाहिजे बाबरा यांच्याकडून आमची पोरं काय शिकतील नाशे जर पाहते तेव्हा तुम्ही तयारीच अशा लागले ती तयारी अशी पाच पाच मिनिटात राहते काय दुसऱ्या दिवशी झाले सहा महिने लगेच आणली सहा लगे जात आता तुला विचार करा पाहिजे आम्ही काय तुमचा काय झोपे जातात गावातही लोक ना ते पोर गावात निघलं का पप्पा पप्पा करीत राहते म्हणजे गावातही गावात ये लपडे करेलेचे बाबा तुम्हाला आम्ही काय सांगतोय आमचे पोर अभ्यास करते आम्हाला गल्लीत नाही ना आवड नाही असा अजिबात नाही चालायचं यो एवढं एक सांगू आता बाहेर कद्यायले ती तमाशा काय त्रास त्रासव राहिले तुम्ही काय तोंडात बोळा घाल कार्यक्रम चालू मी नाही येणार हे पावड धरतो तू वायपुडा पुढे मी हात सरक आईले ते आई रामण लावले आता माहिती तिला आपल्या घरी घेते मी आपल्या घरी घेऊन कंप्ले उद्या घेऊन तुझ्या तुझ्या घरी परत तुम्ही शांत उद्या आणून राहायचं नाही मला काही नाही फक्त मला नाही मला राहायचंच नाही ती गेली तशी तिच्या मागे मी जाते मला नाही राहायचं